आम्ही 1 किलो खोबऱ्याची करंजी बनवत आहे. त्यासाठी आम्ही खोबरं कापून घेतलेलं आहे व त्यानंतर आम्ही तव्यावर किंवा कढईत मंद आचेवर ते 5 मिनिट भाजून घेतलेलं आहे. मग ते मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. रवा वापरायचा आहे. तो भाजताना आपल्याला प्रथम तूप गरम करून घ्यायचं आहे चांगलं, मग त्यात रवा टाकायचा आहे. तो रवा पूर्ण असा लाल होईपर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. तो रवा आपणास 1 किलोसाठी अर्धा किलो वापरायचा आहे. त्यात आपल्याला विलायची पावडर व सुंठ पावडर वापरायची आहे. ती आपणास एक एक चमचा वापरायची आहे. त्यात आम्ही पिठी साखर टाकत आहे. ती आपणास गोड पाहिजे असेल तर आपण जास्त टाकू शकतो. आपण 1 किलोसाठी अर्धा ते पाऊण किलो साखर वापरू शकतो. सारण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. पिठाच्या रेसिपीसाठी सर्वप्रथम तूप व्यवस्थित कढईत गरम करून घेतलेलं आहे. त्यासाठी आम्ही 1 वाटी पीठ घेतलेलं आहे व अर्धी वाटी त्यात आम्ही रवा टाकत आहे. त्यावर गरम केलेलं तूप, कडकडीत असं मौन केलेलं तूप आम्ही त्यात ओतत आहोत. ते व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. त्यात आम्ही थोडंसं मीठ टाकत आहोत. आता हे पीठ व्यवस्थित मिक्स झालं आहे व ते आता आम्ही व्यवस्थित असं मळून घेत आहोत. आपण हे पीठ आता व्यवस्थित मळून घेतलं आहे. सर्वप्रथम आम्ही गोल उंडे करून घेतलेले आहे छोटे छोटे. आता आम्ही लाटी बनवत आहे. ते आता साच्यामध्ये ठेवली, त्यात सारण व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. सारण भरून झाल्यानंतर कडेने असं पाणी लावून घ्यायचं आहे साच्याच्या. कडेने पाणी लावून घेतल्यानंतर ती करंजी फुटत नाही, व्यवस्थित येते. आता करंजी व्यवस्थित आलेली आहे.
आता मी कढईत व्यवस्थित तूप गरम करून घेतलेलं आहे. आता करंजी सोडत आहे. त्या ही करंजी सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे. आता ही मी पलटी करून घेत आहे. थोडासा हिला व्यवस्थित कलर आलेला आहे एक साईडनं. आपल्या या करंज्या आता रेडी झालेल्या आहेत. आता मी ही करंजी तुम्हाला फोडून दाखवते. ही खूप खुसखुशीत अशी दिसत आहे. ही एकदम अशी खुसखुशीत झालेली आहे.